कुठे गेलता रे तू?
कुठं नाही, गावात गेलतो.
काय काम असं तुझं गावात?
असंच गेलतो.
असंच तरी?
असंच गेलतो.
अरे तुला ऑन बिन खायचं ध्यान बिन होतंय का नाही?
खायलय.
का सुट्टी असली म्हणजे जिराची हिंटच कुत्री मारीत गाना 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 गाना. अभ्यास करायचं याड नाही काय नाही का तुला दापत दडपत कोणी नाही म्हणून आमची पोती वळखाय लागलात.
मला नको तुमची भाकर, खातो मीच. असले तुमच्या रोजच्या बोललेले मला वैताग आलाय.
अनजाने ने बेगाने।
लगा काय झालं ना? आ, काय झालंय म्हणतोय मी.
काय नाही.